Zee Marathi, चर्चाही होणारच.
इचलकरंजी शहराला पुराच्या संकटातून दिलासा मिळावा यासाठी पंचगंगा नदीतील गाळ काढण्याबाबत महत्वाची बैठक जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर इथं पार पडली. या बैठकीत माजी व जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सविस्तर चर्चा करून पुढील कारवाईचा मार्ग निश्चित केला. दरवर्षी पावसाळ्यात नदीपात्रातील गाळ साचल्यामुळे पाणी वेगानं वाढून शहरात पुराची परिस्थिती उद्भवते. या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तसेच भविष्यातील पूरस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी गाळ काढण्याची प्रक्रिया गतिमान करण्यावर या बैठकीत भर देण्यात आला. या बैठकीत इचलकरंजी महापालिका आयुक्त व प्रशासक सौ पल्लवी पाटील, इरिगेशन विभागाचे श्री मेहत्रे साहेब, सौ माने मॅडम, गौण खनिज विभागाचे श्री थोरात साहेब, नवमहाराष्ट्र सुतगिरणीचे व्हाईस चेअरमन श्री नाना पाटील तसेच श्री संतोष कोळी उपस्थित होते. पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या अडचणी अधोरेखित करत गाळकाढीचं काम तातडीने व काटेकोरपणे पार पाडण्याची मागणी केली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी याबाबत प्रशासनाच्या वतीनं आवश्यक ती पावलं उचलण्याची हमी दिली. ही बैठक शहराच्या सुरक्षिततेसाठी व विकासासाठी महत्वाचं पाऊल ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. विनोद शिंगे, कुंभोज.